गाळ काढण्यासाठी कोट्यवधींचा खर्च, तरीही पूर धोका कायम, राष्ट्रवादी काँग्रेसचा सवाल. महाड: सावित्री नदीतील गाळ काढण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही महाड शहराला पूरधोका कायम आहे, असा गंभीर सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी उपस्थित केला आहे.
येणारा जो महापूर आहे किंवा पूर जी परिस्थिती निर्माण होते ती साधारणतः जुलै आणि ऑगस्ट या महिन्यामध्ये होत असते. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून आज आम्ही काही जनतेचे प्रश्न तहसीलदार, माननीय तहसीलदार आणि माननीय प्रांताधिकारी यांच्याकडे आम्ही सादर केलेले आहेत. महाडची जी आता भौगोलिक परिस्थिती आहे ही बघणं फार महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंत प्रशासनाने रेजगा काढण्यासाठी करोडो रुपये खर्च केले. आमचं म्हणणं असं आहे, हे करोडो रुपये खर्च करण्याची गरज काय? हा जनतेचा पैसा आहे, हा तुम्ही असा कुठल्याही मार्गाने वायफळ खर्च करू शकत नाही, उधळू शकत नाही. हा आमच्या जनतेचा पैसा आहे. माझं आपल्याला आव्हान आहे की प्रशासनाने हे सांगावं की आम्ही जो रेजगा काढलेला आहे त्या रेजगा काढल्यामुळं पुराची शक्यता कदापि येणार नाही. महाड शहरात 2-3 दिवस सतत पाऊस पडला की पूर परिस्थिती निर्माण होते, नगरपालिकेचे भोंगे वाजायला सुरुवात होतात. मग ते भोंगे का वाजतात? जर तुम्ही रेजगा काढलाय ना, मग तुम्हाला ही भीती काय मनामध्ये? मग आमचा प्रश्न असा आहे की तुम्ही हा रेजगा काढून जनतेच्या पैशाची उधळण केले का? हा पैसा वाया गेलाय का? महाड शहराची जर भौगोलिक परिस्थिती पाहिली आपण तर महाड शहरामध्ये महाबळेश्वर, कोल्हापूर या पट्ट्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा जो पावसाचं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात वाहून येतं. रेजगा म्हणजे काय, तर त्या वाहणाऱ्या पाण्यामधून जे तिथल्या नदे नाल्यात जे डोंगर दऱ्या आहेत त्यांचा जो खडी आहे, दगड आहे, माती आहे, ह्याला रेजगा म्हणतात. तो मोठ्या प्रमाणावर त्या पावसाबरोबर सतत वाहून खाली येत असतो. आज गेले 3 टर्म मी बघतोय, 3 वर्ष बघतोय, हा रेजगा काढण्याचं सरकारकडून काम चालू आहे. ह्या सरकारच्या कामामधून मला वाटत नाही की या पूर परिस्थितीवर नियंत्रण येते. मुळात हा खोडसाळपणा, हा निव्वळ मूर्खपणा मी म्हणेन, हा मूर्खपणा आहे. लोकांच्या जनतेच्या पैशाला तुम्ही वेगळ्या मार्गाने तुम्ही तो खर्च करतात, तो तुमच्या फायद्यासाठी करतात. मला प्रशासनाला एकच सांगायचं आहे, जर तुम्ही योग्य आहात, तुमचा हा जो रेजगा काढण्याचं काम तुम्ही जे करत आहात हे जर तुम्ही चांगल्या पद्धतीत केले किंवा तुमचं म्हणणं आहे की रेजगा काढल्यामुळं पूर येणार नाही, आम्हाला शासनाने लेखी हमी द्यावी, तशी लेखी हमी द्या आम्हाला की बाबा जो आज रेजगा काढला आहे त्याच्यामुळं पाणी येणार नाही, महाडकरांनी निश्चिंत झोपा, सगळ्या व्यापाऱ्यांनी झोपा. आज नुकसान आमच्या महाड शहराचं होते, आमच्या व्यापाऱ्यांचं होते. आज महाड शहरामध्ये कुठल्याही नवीन कुठला दुकानदार यायला मागत नाही. जे आहेत दुकानदार ते जून जुलै महिन्यामध्ये कसा एकदा जातो इथनं, कसं आमचं नुकसान होतं याच्या भीतीपोटी रात्रभर झोपत नाहीत.
आज जो रेसगा काढला जातोय हे तुम्ही जनतेची फसवणूक करतात. मी तर म्हणतो, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आम्ही तुम्हाला जाहीर सांगतो की हा रेसगा आम्ही मोफत काढून देऊ आमच्या पक्षाकडून. मग करोडो रुपये जनतेचे तुम्ही खर्च कशाला करता? ते करोडो रुपये आमच्या जनतेचे आहेत, आमच्या खिशातले आहेत, आम्ही टॅक्सद्वारे ते भरत असतो. आणि जर हा तुमचा रेसगा काढणं खरोखर योग्य आहे, शासनाने आम्हाला लेखी हमी द्यावी, आम्हाला लिहून द्यावं की हा रेसगा काढल्यामुळे पूर येणार नाही आणि आम्ही निश्चिंत राहू व्यापारी. आणि या संदर्भात ज्यावेळेस पूर येत असतो आम्हाला त्या मानाने तुटपुंजी आम्हाला मदत मिळत असते. मग आमच्या तोंडाला पाणी पुसण्याची कामं करत असतात का सरकार? मी आज शहर अध्यक्ष या नात्याने हा जाब प्रशासनाला विचारत आहे आणि प्रशासनाने आम्हाला लेखी उत्तर द्यावं, नाहीतर आम्ही या विरोधात आंदोलन छेडू, आम्ही उपोषणाला बसू. आणि लेखी आम्हाला उत्तर प्रशासनाने द्यावं की बाबा आम्ही रेसगा काढलेला आहे, तुम्ही निश्चिंत झोपा म्हणून महाडकरांनी. जनतेवर झालेला हा खोटा, हा जनतेवर झालेला आमच्या अन्याय आम्ही कधीही सहन करणार नाही. त्यासाठी आम्ही कुठल्याही थराला आम्ही जाऊ, कारण हा आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. दर पावसाळ्यामध्ये आम्ही यासाठी जीव मुठीत घेऊन आम्ही जून जुलै महिना काढत असतो. ह्यांनी थोडासा रेसगा काढलेला आहे, तो कुठं आहे काय आहे जनतेला ह्याची कुठलीही माहिती नाही. करोडो रुपये खर्च केलेत, करोडो रुपये खर्च केलेले आहेत, हे गेले कुठं, कुणाच्या खिशात गेले, याचा फायदा कोण घेतोय, ह्याची टेंडर कोणाला दिली जातात, हे जाहीर करावं प्रशासनाने. सत्ताधारी पक्ष केवळ आपल्या स्वार्थापोटी हे रेसगा काढण्याचं काम करत आहेत आणि स्वतःच्या कार्यकर्त्यांना जगवण्यासाठी, त्यांना मोठं करण्यासाठी हे असले उपद्व्याप करत आहेत. हा माझा जाहीर आरोप आहे.